नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही शंका विचारायची असेल किंवा देवाला कौल लावून बघायचं असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवाचे राखणदार असो, गण असो, अशी चेड्या गोट्यांविषयी अशी गुपित माहिती सत्यावर सांगणारं, शोध करून सांगणारं आमची माहिती ही पुजाऱ्यांकडून, वाडवडधाऱ्या माणसांकडून आणि येणाऱ्या लोकांना अनुभवावरून आम्ही माहिती सांगत असतो आणि आमची माहिती खरी असते हे मात्र लक्षात ठेवा. ज्या लोकांना अनुभव आलेले असतात त्याच्याच आधारित व तिथल्या पुजाऱ्यांकडून रिसर्च करून, अभ्यास करून आम्ही तुम्हाला माहिती सांगत असतो. कारण तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिले नाही पाहिजे. कुठलीही माहिती तुम्हाला स्पष्टपणे कळावी आणि तुमच्या मनातले प्रश्न देखील आम्ही घेत असतो आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचं कार्य करत असतो. माझ्या आईसाहेबांचा भक्त, मांढरच्या काळूबाईचा भक्त असेल किंवा देवींचे भक्त असो, त्यांना खरीच माहिती पोचावी आणि ते कुठल्याही माहितीपासून वंचित राहिले नाही पाहिजे म्हणून आम्ही माहिती सांगण्याचं कार्य करत असतो. तुमच्याच प्रश्नावर आम्ही उत्तर देण्याचं काम करत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब ह्याच्यासाठी करा मित्रांनो, अशी गुपित माहिती कुठेही शोधा व कुठेही इंटरनेटवर जरी शोधली तर अशी माहिती तुम्हाला कधीच भेटणार नाही. कारण मित्रांनो, ज्याला जी माहिती प्राप्त असते तेच माहिती तुम्हाला सांगण्याचं कार्य करत असतं. म्हणून शोध अस्तित्वाचं हे प्रथम पहिलं असं चॅनल आहे जे रिसर्च करून, अभ्यास करून, वारवरधाऱ्या माणसांकडून, त्यांच्या अनुभवावरून तुम्हाला माहिती सांगण्याचं कार्य करत असतं आणि तुम्हाला जागृत करण्याचं कार्य करत असतं. जरी काही लोकांना प्रॉब्लेम असती, चेड्या गोट्यांविषयी असो, करणी विषय असो, गेनमाळ विषय शंका असो, चेड्या गोट्यांविषयीची करणी असो, भानमती असो किंवा तुमच्या सोडलेले काही प्रेत वगैरे असो, जर तुम्हाला कौल घेऊन बघायचा असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या त्या अटी वाचूनच माय बापू मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. एका देवाच्या भक्ताने मला प्रश्न केला होता, मला कमेंट केली होती की दादा चेड्या गोटाला कसं उठून मागे लावलं जातं, संपूर्ण माहिती ह्या विषयावर सांगा. माझ्या मागं कोकणी चेड्याची करणी आहे, मला मुंजाने एक दिवशी पाडलं होतं गाडीतून, मला ह्याची पण करणी आहे मुंजाची. दादा हे कसं केलं जातं, कुठले तंत्रमंत्र वापरून ह्याला सोडलं जातं, हे देखील मला सांगा म्हणून असा प्रश्न मला कमेंट केली होती मित्रांनो व्हिडिओवर. त्याच कमेंटवर हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. का तुम्हाला पण करणी चेड्याची केली असेल का, कसा चेडा उठवला जातो?
बघा मित्रांनो, चेडा असो किंवा देवीचा गण असो, हे कुठेही वाईट नसतो. माणसाने जसं सांगेल तसा तो जातो आणि काम करतो आणि त्याचं काय असेल ते मानपान तो घेतो. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओ संपूर्णपणे बघा. चेडा कसा सोडला जातो, भानामती कशी लावली जाते, चेड्याला कसं जागृत केलं जातं, या टॉपिकमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ह्याच्यापासून कसा बचाव केला पाहिजे, काय मानपान दिला पाहिजे आणि काय विधी केली पाहिजे घरातल्या घरात, जेणेकरून ह्याचा प्रभाव, ह्याचा त्रास तुम्हाला कमी झाला पाहिजे, जास्तीत तुम्हाला त्रास झाला नाही पाहिजे. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. प्रत्येक कुठं ना कुठं देवरेशाकडे जात असतो, कुठल्या कुठल्या बाबाकडे जात असतो व कुठं ना कुठं बघण्यासाठी जात असतो. तर काय बुवा बाबा असतील, काही आराधी जोगती असतील, त्यांच्याकडे जात असेल, त्यांच्याकडे गादी असेल, तर त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला असं असे करणी केलेली आहे. कोणाकोणाला मूठ करणी निघते, तर कोणाला कोणाला नाभीबंधनची करणी निघते, तर कोणाला भानामती करणी निघते, कोणाला विधी वापरून करणी केले जातं, कोणाला मुंजाकडून करणी केलं जातं किंवा मुंजा मागं लावला जातो, एखाद्या मेल्याला प्रेत किंवा मित्रांनो मेल्याला आत्मा त्यांच्या पाठीमागं लावलेला असतो, त्याला आपण पित्र म्हणलं जातं. असं उपद्रव्य करून तुमच्या पाठीमागं लावल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ह्याचा भरपूर प्रमाणात त्रास होतो. कुठल्या बुवा बाबाकडे गेलं तर एखादी विधी केली तर तुम्हाला ते रुजू होत नाही, उलट त्याचा जास्त त्रास होतो. बघा मित्रांनो, अमावस्याच्या रात्री किंवा ग्रहणाच्या रात्री किंवा ग्रहणा दिवशी मित्रांनो, किंवा असं त्याचा एक विधी असता, त्याचा एक काळ असतो, त्याला रिंगण टाकलं जातं. हळदी कुंकाचं रिंगण टाकून आजूबाजूला चार कौळ असे कापले जातात. त्याच्यानंतर मित्रांनो एक बाहुली एक टाचणी घेतली जातं, ज्याला आपण मागं लावायचं आहे ते मित्रांनो त्याचा फोटो घेतला जातो आणि चेडा हा रिंगणात ठेवला जातो. मित्रांनो, तुम्ही माना किंवा मानू नका, आमचा हेतू अंधश्रद्धा पसरवण्याचा नाही आहे. जसं मित्रांनो आम्हाला माहिती प्राप्त आहे, आम्ही पाहिलं आहे, आम्ही बघितलं आहे, आम्हाला त्याच्या आधारित मी तुम्हाला सांगत आहे. आमचा हेतू अंधश्रद्धा पसरवण्याचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, रिंगण टाकल्यानंतर त्याला अमंत्रित केलं जातं. त्याला एकवीस हजार, दीड हजार किंवा वेगवेगळ्या प्रकारे त्याला सिद्ध केलेला असतो त्या चेड्याला. मग ते कोकणी चेडा असो, लमान चेडा असो, गारडू चेडा असो, असे बावन्न जातीचे बावन्न प्रकारचे चेडे गोटे आहेत मित्रांनो. त्याच्यापैकी कोकणीही चेडा असू शकतो, जे कोकण भागातून आलेला असतो, मुंजा असू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे अघोरी तांत्रिक पद्धतीचा चेडा असू शकतो, मांत्रिक पद्धतीचा बी चेडा असू शकतो, काळूबाळू असू शकतो, चेडोबा महाराज असू शकतो. त्यांना रिंगणामध्ये बसवलं जातं. आजूबाजूला एकवीस लिंबाचं रिंगण केलं जातं. एकवीस लिंबाच्या थोडं पुढं पुढं मित्रांनो कवळ, हे लक्षात ठेवा, कवळाचा बली देऊन तिथं ठेवलं जातं. त्यांना दही भात आणि ताजं कोंबड्याचं रक्त दिलं जातं. एकवीस हजार वेळा मंत्र जप केला जातो. पुढं हवन केलं जातं, बारका हवन केलं जातं, जे की मित्रांनो जास्त प्रज्वलित पण होणार नाही अशा ठिकाणी केलं जातं. त्याच्यानंतर मित्रांनो एक नारळ घेतला जातो, त्याला पंचरा धाग्यानं गुंडाळलं जातं मंत्र बोलून. त्याच्यानंतर मित्रांनो कणकीची भावल्या तयार केल्या जातात. कणकीची म्हणजे पिठाच्या भावल्या तयार केल्या जातात. त्याच वावरात मित्रांनो मंत्र बोलून सुया वगैरे टोचले जातात. सुया टोचल्यानंतर मित्रांनो कणकीच्या बावलीला तिन्ही बावलीला एकवीस टाचण्या टोक टोचले जातात, तर दुसऱ्या भाव बावलीला हे मित्रांनो अकरा टाचण्या टोचल्या जातात, तर तिसऱ्या बावलीला हे सात टाचण्या टोचल्या जातात.
असे मित्रांनो टाचण्या टोचल्यानंतर मित्रांनो लिंबाचं रिंगण असतं. पहिला मित्रांनो हळदी कुंकाचं रिंगण टाकल्यानंतर गुलाबाचं रिंगण टाकल्यानंतर मित्रांनो एकवीस लिंब कवळा, त्याच्यानंतर मित्रांनो पपई, जी पपई कापली जाते मित्रांनो, पपई अशी मानली जाते मित्रांनो, प्रत्येक तांत्रिक मांत्रिक हा पपईकडून देखील विधी केला जातो. पपई का लागते मित्रांनो, तर तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतो, जेवढी मला माहिती प्राप्ती आहे, जे आम्ही पूर्वजांकडून ऐकत आलेलो आहे तेवढी माहिती मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो बघा, एखाद्या स्त्रीला दिवस गेले असतील, एखाद्या स्त्रीला जर दिवस गेले असतील तर त्यांनी पपई खाल्ली, एकदा दोनदा पपई ग्रहण देखील केली, तिनं खाल्ली तर मित्रांनो तिचं गर्भाशय देखील खाली होऊ शकतं. पपईमध्ये एक जेवण घेण्याची क्षमता तेवढी भरलेली असते. म्हणजेच की मित्रांनो एक नवीन जीव जर तयार होत असेल, एक बीज तयार होत असेल, ते बीजाला मित्रांनो मारण्याचं काम हे पपई केले जाते. त्याच्यामुळे पपईला तांत्रिक मांत्रिकामध्ये जास्त प्रवाहित केलं जातं, त्याला वापरलं देखील जातं, कारण ते एक जीव घेण्या मित्रांनो फळ देखील मानलं जातं तांत्रिक मांत्रिकाच्या हिशोबानं जर म्हटलं तरी चालेल. त्याच्यानंतर एकवीस हजार वेळा मंत्र केल्यानंतर मित्रांनो त्या अमावस्या दिवशी त्याला उठवलं जातं, त्याला काम सांगितलं जातं. तांत्रिक मांत्रिकाला ते दिसून पण येते की माझा चेडा उठलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आग्याऊत लक्षात ठेवा, आग्याऊत एक असा उदय मित्रांनो तांत्रिक मांत्रिक भरपूर प्रमाणात वापरलं जातं. तांत्रिक मांत्रिक जर कोणाला मूठ मारायची असेल किंवा करणी भानामती करायची असेल तर आग्याऊत भरपूर प्रमाणे वापरतो. जसंच की मित्रांनो आग्याऊत टाकलं नारळावर, त्याच्यावर मित्रांनो थोडं पाणी टाकलं तर ते आग प्रवृत्त करतं बघा, आग लागते लगेच, म्हणजे की नॅचरल पद्धतीने आग लावली जाते त्याला, म्हणजे माचीसच्या काडीनं आग लावली जात नाही, लायटरनं त्याला आग लावली जात नाही मित्रांनो. फक्त आग्याऊत पशी फक्त पाणी जरी ठेम टाकला तर तो प्रज्वलित होतो आणि त्याची आग लागते. पण काय काय लोक ढोंगे जे आहेत, ढोंगी बुवा म्हणतो मी त्यांना, लोकांना भूमित करण्याचं काम करतात. काय करतात मित्रांनो, समोर बसवलं जातं, त्याच्यानंतर ते आग्याऊत जाळला जातो, बळच हात ठेवलं जातं, मंत्र बोलतोय बघा आता मी इथनं धूर निघतोय, जे आग निघते, असं केलं जातं आणि एखाद्याला लुपडलं जातं. ते फक्त आग्याऊतच करू शकतो मित्रांनो. मित्रांनो हे चमत्कार नसून मित्रांनो हे निसर्गाने आग लावलेले एक मित्रांनो या तंत्रमंत्रामध्ये ते चालतं, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर उतरल्यानंतर मित्रांनो त्याला अप्रवाहित केल्यानंतर त्या बावली घेतली जाते, कणक्याच्या बावल्या टाचणा चो टोचवल्या जातात, कलरची बाजारमध्ये भेटणारी बावली घेतली जाते, त्याच्यामध्ये पण तीन डोक्यावर सुया टोचल्या जातात, आजूबाजूला दोन सुया टोचल्या जातात, पायामध्ये सुया टोचल्या जातात. त्याच्यानंतर मित्रांनो व्हिडिओ हा चालू होतो. संपूर्णपणे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगत नाही मित्रांनो, कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला सांगितली तर मित्रांनो ते काय काय लोक करायला देखील बघतील, उगं फटके पडले किंवा अंधश्रद्धाची निर्मूल त्यांना पकडलं बिकडलं तर त्यांनी म्हणतील मी दादाचा व्हिडिओ बघितला आणि मी केला. मित्रांनो हा व्हिडिओ फक्त मित्रांनो मला सांगितल्याप्रमाणे जे वापरलं जातं चेड्याला उठवण्यासाठी तेच मी तुम्हाला सांगत आहे. असा प्रयोग कुणीही करू नका, हे भयंकर याचे फायदे होतात. एकदा हात धुवून तर मागं लागला प्रेत तर हात धुवूनच मागं लागतो.
त्याच्यानंतर मित्रांनो त्या कलमामध्ये भोजपत्रावर काय जी लिहिल ते लिहिल ते पुढच्याला तसं केलं जातं आणि त्याच्या मागं चेडा लावला जातो. आता हे चेडा लावल्यानंतर मित्रांनो अशा तुम्हाला संकटा येतात मित्रांनो, धंद्या पाण्यामध्ये मंदी होती, घरामध्ये सतत भांडणं होतात, घरामधनं वेगवेगळ्या प्रकारचा वास तयार होतो, नवरा बायकोचं पटत नाही, कुठल्याही कामाला यश होत नाही, एखादा विकल्प तयार करायला घेतला तर ते पण होत नाही, अचानक घाण वास आल्यानंतर अचानक कोणासोबत बिन भांडणं होतात. भांडणं होण्याचं कारण काय नसतं बघा, तुम्ही किती जरी स्वच्छ असला आणि पुढचा जरी गोड असला, जर तुमच्या मागे जर चेडा सोडलेला असेल किंवा चेड्याची करणी केली असेल, चेडा सोडलेला असेल, ते जाणून मुजून भांडणं करण्याला तुम्हाला पात्र पाडतो, जाणून मुजून तुम्हाला भांडणं करण्याला पात्र पाडतो आणि त्याच्यामध्ये नुकसान फक्त ज्याच्या मागे चेडा सोडला त्याचंच नुकसान होतं, पुढच्याचं हे मात्र नुकसान होत नाही. लोक तुम्हाला नापसंत करायला सुरुवात करतात. जेव्हा तुमचा काय रुबाब होता, थाट माठ होता, पण मित्रांनो जेव्हा चेडा तुमच्या मागे सोडला जातो तेव्हा तुम्हाला मित्रांनो तुमची सख्खी भावकी सोडा, लांबचा दूरचा रिश्तेदार पण तुम्हाला ओळखत नाही, तुमच्यापासून लांब पळायला चालू होतो. काय मित्रांनो, तर ते तुमच्याकडे जी निगेटिव्ह ऊर्जा लागलेली असते ते पॉझिटिव्ह ऊर्जाला येऊन देत नसते, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. याचे भयंकर त्रास होतात, एखाद्याचं घर उजळलं जातं, परिवार जे असतं मित्रांनो त्याला देखील उजळलं जातं. सांगायचा उद्देश हेच आहे की मित्रांनो काय काय लोक म्हणतात की नवनाथाचा ग्रंथ प्राणायाम करा, या या ग्रंथाचा प्राणायाम करा तर तुमची करणे जाईल, दत्त महाराजला जाऊन या तरी तुमची करणे जाईल. मित्रांनो बघा, जे करणे करणारा माणूस असतो आणि जे करायला लावत असतो, करायला जे लावत असतो त्याला पाप लागत असतो, जो करत असतो त्याला पाप कधी लागत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मी दत्त महाराजला बी गेलो आहे मित्रांनो, दत्त महाराजांचं मला वारं देखील आहे, दत्त महाराजांची गादी देखील आहे मला, हे मात्र लक्षात ठेवा. पण दत्त महाराजविषयी मी जास्त व्हिडिओ बनवत नाही. सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो, काय काय लोक दत्त महाराजला येतात, कोकणी चेडा एका बायला लावला होता अक्षरशः मित्रांनो, माझ्या एका व्हिडिओमध्ये ते चिरकलेलं देखील आहे माझा. मी गाणगापूरला ज्या व्हिडिओ मी गेलो होतो दर्शनासाठी दत्त महाराजांचा, तर मित्रांनो त्याच्यामध्ये कोकणी चेडा एका बायला लावला होता. सद्दल मित्रांनो अकरा वर्ष तिच्यावर आहे ना, त्या तिच्या अंगात होता तो कोकणी चेडा. तर तिचं बोलणं असं होतं, मी कोकणी चेडा आहे दत्त्या, मला सोड, मी देवाची कुठली विटंबना करत नाही मित्रांनो. असे भूत दत्त महाराजला भांडत होते ते मी तुम्हाला सांगतोय, एखाद्याला राग मानून घेऊ नका, दत्त महाराजची भक्ती मी देखील करतो. तर मित्रांनो ते भूत दत्त महाराजला असं बोलत होतं, ए दत्त्या मी कोकणी चेडा रे, मला सोड, माझी स्वतः गादी आहे, अरे माय माझ्याकडे भक्त तुझ्यासारखेच लोक येतात, मला तंत्रमंत्रामध्ये बांधून या बाईच्या अंगात सो सोडलेला आहे रे दत्त्या, मला सोड. म्हणून ते बाई अंगातलं भूत कोकणी चेडा दत्त महाराजला भांडत होतं. मित्रांनो कोकणी चेडा असो, चेडा गोटा असो, हे देवींचे शिपाई आहेत. प्रत्येक कोकणी चेडा असो किंवा चेडा गोटा असो, ह्यांच्या देखील काय काय ठिकाणी गाद्या देखील आहेत, काय काय गावामध्ये पूजलं जातं, इशी पशी ह्यांना पूजलं जातं. एक प्रकारचे हे देखील देवांचे गण आहेत, देवांचे भक्त आहेत आणि देव म्हणलं तरी चालेल, हे मात्र लक्षात ठेवा.
तर मित्रांनो यांची करणे अशा असते की वे योग्य तांत्रिकाकडे तुम्ही गेले तेव्हाच ह्याची करणी निघते, नाहीतर ह्याची करणी निघत नाही. आजकाल चेड्याच्या नावाखाली भरपूर प्रमाणे फसवतात, त्यांच्या करण्या आहेत म्हणून भरपूर प्रमाणे फसवतात. मित्रांनो आपला व्हिडिओ असा असतो ना की मित्रांनो काही सांगत नाही, जे सत्य आहे ते सत्य सांगण्याचं काम करत असतो आणि तुमचे जी मित्रांनो कमेंट आहेत त्याच्यावर सत्यावर व्हिडिओ बनवण्याचं कार्य करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहायला ना पाहिजे. काय मित्रांनो आजकाल कुठल्याही यूट्यूब चॅनलवाल्याने चेड्या गोट्याविषयी अशी खरी माहिती कुणी दिली नाही. अशी खरी माहिती देण्याचं कार्य देखील मी केलं. घर सोडून बाहेर गेलो, अशा जुन्या माणसांना, अशा ओल्ड माणसांना, म्हाताऱ्या कोतांना मी भेटलो, त्यांच्याकडनं मित्रांनो जाणून घेतलं, त्यांना मानून घेतलं, काय त्यांचे चमत्कार मी बघितले. चमत्कार म्हणजे असं नाही की मित्रांनो गड्याला बाय केलं आणि बायला गडे केलं, पैशाचा पाऊस पडला, असे चमत्कार नाही. त्यांच्या बोलण्यावर नाही काय ऊर्जा मला भेटत होती मित्रांनो. ते मित्रांनो मानून जे सत्य होतं ते सत्य सांगण्याचा धंदा मी केला ह्या यूट्यूब चॅनलवर, मात्र लक्षात ठेवा. अशा प्रकारे चेड्या गोट्यांची करणी केली जाते, वेगवेगळ्या प्रकारे करणी केली जाते. आता जर तुम्ही कुठल्या गावाकडे गेला, कुणाकडे काळू बाळू चेडे गोटे असतील तर त्यांच्यापाशी मित्रांनो नवस कसा प्रकारे मागितला जातो, धागा बांधला जातो मित्रांनो, कापूर जाळला पाहिजे, नारळ सोलल्याला घेतला जातो, सोललेला नारळ घेतल्यानंतर त्याला पूर्णपणे काळा केला जातो, काळा कुट्ट केला जातो. आणि करत असताना मंत्र चालू असतो आणि ज्या मागं त्यांना लावायचं आहे तर मंत्रात बोलत बोलत त्यांचं नाव उच्चारण केलं जातं काळू बाळूपाशी. हे केल्यानंतर मित्रांनो ते उलटा नारळ फोडला जातो आणि त्यांना सांगितलं जातं, बघ काळू बाळू महाराज तुला काय असेल ते मानपान देतो, जा ह्याच्या मागं उलट पळ. आणि काळू बाळू हे अगोदर असताना मित्रांनो त्यांचं स्मशान करून टाकते त्याचं घरदार. त्याच्या मागं लागले की समजा तुम्ही कुठल्याही आराध्याकडे जावा, कुठल्याही वक्त्याकडे जावा, नाथपंथाकडे जावा, लवकर रेटत नाही. काय काय लोक म्हणतील आम्ही नाथपंथ आहे, आमचे गोरक्षनाथ आहेत. मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांचा मी सुद्धा भक्त आहे मित्रांनो. काय काय वेळेस आम्हाला देखील रेटत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल कोण सिद्ध पुरुष राहिलेला नाहीये की त्याचं एका शब्दात लगेच खरं झालं पाहिजे, एखादा लिंबू उतरला की लगेच त्याला जागोजागच फरक पडला पाहिजे, असा कुठल्याही प्रकारे मित्रांनो संत राहिलेला नाही, देवाचा खरा भक्त राहिलेला नाही. आजकाल कसं आहे मित्रांनो, जे विद्या शिकली तेच विद्या लोक सांगतात, बोलतात आणि दाखवतात, पण खरा संत पहिल्यासारखा राहिला नाही. खरा गोरक्षनाथाचा भक्त देखील नाथपंथांमध्ये राहिलेला नाही. फक्त करण्यासाठी काय काय लोक देव घेतात, देवांच्या गाद्या देखील चालवतात मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आमची गादी मित्रांनो असं नाही की आमच्या गादीकडे तुम्ही या, आमच्याकडेच बघायला या. मी कुठल्याही व्हिडिओमध्ये मी तसं बोललेलं नाही मित्रांनो की आमच्याच गादीकडे या. जे सत्य आहे ते सत्य मी यूट्यूब चॅनल मांडत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं देखील काम करत असतो. मग मित्रांनो आता हे तंत्रमंत्र करून आमुष्या ग्रहणा दिवशी हे केल्यानंतर तुमच्या मागं लावला जातो, मग तुम्हाला करणी होत असते, वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला फटके पडतात, तुम्हाला दिसायला लागतात, बांगड्यांचा आवाज येतो, कधी कधी पुरुषांचा आवाज येतो, काय काय सोबत तर मित्रांनो स्त्रियांसोबत संभोग देखील करतात हे चेडे गोटे. तर पुरुषांचं मित्रांनो टाकतात, त्यांना सेक्समध्ये काहीच रुजू होत नाही. ज्या टायमा मित्रांनो पुरुषाच्या अंगात चेडा सोडला जातो तेव्हा त्यांना बायकांमध्ये रुची जाते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट मित्रांनो, की ज्याच्या अंगात चेडा सोडलेला असतो तो माणूस मित्रांनो भूमित होऊन जातो, येडा होऊन जातो, येडा पिसवून जातो. डॉक्टरकडे गेले तर रिपोर्ट नॉर्मल, सगळीकडे गेले तर रिपोर्ट नॉर्मल, पण मित्रांनो ह्या तंत्रमंत्रामधला सगळा खेळ त्याच्या मागे लावला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. आता मग मित्रांनो प्रश्न असेल दुसरा की मग आता चेडा सोडला असेल, ह्या ज्या पद्धतीचा कोकणी चेडा सोडला असेल, पंचमुखी चेडा सोडला असेल, कुठल्याही प्रकारचा मुंजा सोडला असेल, तर मग यांच्यापासून वाचायचं कसं, तात्पुरतं कसं मित्रांनो यांच्याकडनं फरक पाडून घ्यायचा, ह्याच्यावर मी तुम्हाला उपाय सांगणार. असे उपाय तुम्हाला चेडा गोट्याविषयी अख्ख्या यूट्यूब चॅनल सांगणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही सर्च तर केलं ना मित्रांनो, अशा चेडा गोट्यांविषयी माहिती खरे देणारा फक्त माझाच चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पण माझं सांगायचा उद्देश काय मित्रांनो, जेव्हा आम्हाला कळत नव्हतं तेव्हा आमच्या आजोबा आम्हाला चेडे गोटे दाखवत होते त्या काळामध्ये, लक्षात ठेवा. आता ते काळ म्हणजे काय जुना नाही आहे मित्रांनो, आमचा आजोबा होते त्या काळामध्ये आम्हाला चेडे गोटे दाखवत होते, त्यांची पूजा अशी चालायची. तर बोलून फायदा नाही मित्रांनो, यूट्यूबवर जास्त सांगता येत नाही, लक्षात ठेवा. यूट्यूबवर जास्त फोडून सांगता येत नाही, मोजकंच तुम्हाला सांगितलं जातं. कुठलाही बाबा असो किंवा कुठलाही यूट्यूब चॅनलवाला असो, जास्त फोडून सांगत नसतात मित्रांनो, मोजकंच सांगितलं जातं. तर मित्रांनो यांच्यापाशी वाचायचं कसं, बघा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काय ना काय सांगून गेलेलो तुम्हाला की काय मानपान द्यायचा, काय करायचं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण एकाची कमेंट होती म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मग आता मित्रांनो चेड्या गोट्यांपासून वाचायचं कसं, तात्पुरतं तुम्हाला कसा फरक पडला जातो हे देखील मी तुम्हाला ह्या सांगतो आणि कशी विधी करायची हे देखील मी तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की म्हसोबाचे मित्रांनो चेडे वेगळे, धावजी पाटलाचे बावन्न चेडे गोटे वेगळे, काळूबाईचे बावन्न जातीचे चेडे गोटे वेगळे, त्याच्यानंतर मित्रांनो काळ भैरवनाथाचे बी चेडे गोटे किंवा. तर मित्रांनो मग आता बघा, जर तुमच्या मागं कोकणी चेडा सोडलेला असेल तर मित्रांनो कोकणी चेड्याचा वरचा चेडा कुठला आहे, आगोरी चेडा. आगोरीच्या वरचा चेडा कुठला आहे, एक महाकालीन काळ भैरवनाथ. त्याच्यानंतर मित्रांनो जर महाराष्ट्रामध्ये राहत असाल तर विठलाई देवी कोल्हापूर साईड, नाही म्हटलं तर मित्रांनो वाई पुणे या साईडला मित्रांनो मांढरची काळूबाई, नाही म्हणलं की मित्रांनो सुरूळचा धावजी पाटील, नाहीच लय म्हणलं तर मित्रांनो तुमच्या आजूबाजूपासला म्हसोबा. सगळ्यात जालिम देवता, सगळ्यात डेंजर देवता मित्रांनो, कुठलाही चेडा गोटा त्याच्यापाशी नडत नाही व त्याच्यापाशी झुकून राहतो ते म्हणजे मित्रांनो म्हसोबा. म्हसोबा हा खूप जुना त्याचा काळ आहे, खूप जुना काळ म्हसोबाचा आहे. म्हसोबाला मित्रांनो आमुषा पौर्णिमा दिवशी तुमच्या नावाचा विकल्प घेऊन जायचं किंवा आजूबाजू तुमच्या मागं कोणी लावला असेल, काळूबाई असो या असो, त्यांची ओटी भरा, काळूबाई प्रसन्न झाले, तिची सेवा केली तर बावन्न चेडे गोटे तुमच्या हाकेला उभा राहतात. तिचे मित्रांनो दैत्य मग तिचे दोन गाडीवान देखील उभा राहतात आणि बंगालचा राजा तुमच्या मागं उभा राहतो जर काळूबाईची जरी सेवा केली तर. त्याच्यामधनं जर फरक पडत नसेल तर जाळीतल्या म्हसोबाला अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात एकदा द्या. आणि मित्रांनो तिथून घेताना तायत किंवा त्याच्या नावाचा दोरा हे तुमच्या घरी आणा आणि तुम्हाला बांधा. बांधल्यानंतर मित्रांनो त्याच्या नावाचा भंडारा असेल, गुलाल म्हणतो आपण, ते गुलाल मित्रांनो अमावस्या आणि पौर्णिमा दिवशी सगळ्यांना थोडं थोडं खाण्यामध्ये द्या आणि चारी कोपरे त्याच्या नावानं फुका. आणि मित्रांनो अमावस्या पौर्णिमेला मित्रांनो जर जास्त त्रास होत असेल तुमच्या अंगावरून दही भात आणि मित्रांनो एक नारळ, त्याच्यावर कापूर जाळा आणि बावन्न प्रकारचं ऊद हे देखील तुमच्या घरापासून सगळीकडनं जाळून त्याचं वारं त्याचं धूप दाखवा. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्रास हे मात्र कमी कमी होत जात असतो, तुमचा त्रास हा कमी होईल शंभर टक्के. ते तुम्ही रिकवर होणार नाही जोपर्यंत तुमची विधी होत नाही, पण तुम्हाला जे शंभर टक्के तुमच्या मागे त्रास आहे त्याच्यामधले तुम्हाला चाळीस ते पन्नास ते साठ ते सत्तर गुण तुम्हाला फरक पडतो. हे माझा दावा आहे मित्रांनो. जेवढे पण लोक काय लोक मला म्हणतात की दादा मला थोडक्यात फरक पाडा, तर त्यांना मी हाच उपाय सांगतोय मित्रांनो, हे लक्षात ठेवा. असं तुम्हाला कुठला यूट्यूबवाला खरं सांगणार नाहीये, ते खरं सांगण्याचं काम देखील मी करत असतो, हे लक्षात ठेवा. कारण माझ्या मागं माझ्या काळूबाईचा हात आहे. खरं सांगा आणि खरं वागा हे मला माझ्या गुरुने शिकवलेलं आहे. तर मित्रांनो एवढ्याच गोष्टी करा, काय करायची गरज नाही. अमावस्या पौर्णिमा दिवशी बावन्न प्रकारचं ऊस जाळा, कुठलाही कोकणी चेडा असो किंवा मुंजा असो तुमच्या मागे लावला असेल, धावजी पाटील किंवा मित्रांनो मसोबा, काळ भैरवनाथ, मांढरची काळूबाई, कोल्हापूर साठल्या विठलाई देवी जे उग्रदेव आहेत त्यांना मानपान द्या. आणि मित्रांनो अमावस्या पौर्णिमा दिवशी अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात हे मित्रांनो मसोबाला द्या किंवा वेताळ असेल तर वेताळ बाबांना द्या, नसेल तर मित्रांनो चेडा गोटा त्याच्या वरचढ असेल त्यांना द्या, त्यांच्या गुरु आईंना द्या. त्याच्यानंतर मित्रांनो बावन्न प्रकारचं ऊद घरामध्ये जाळा, एक नारळ, लिंबू आणि मित्रांनो काळी मिरे त्याच्यामध्ये टाका मित्रांनो, आणि दही भात करून बावन्न उदीचा धूप घरामध्ये फिरवा. ते फिरवल्यानंतर तीन रस्त्याला तुमच्या अंगावरून ज्याला त्रास असेल घरादाराला त्या अंगावरून वळून फेकून द्या. हे करत असताना मित्रांनो मसोबा पसला, देवी पसला, थोडा अंगारा आणून चारी कोपरे घरातून फुकून घ्या आणि तुमच्या खाण्यापिण्यामध्ये पिण्यामध्ये पाण्याच्या पिण्यामध्ये चिमूटभर थोडं थोडं सगळ्यांच्या देवांचं नाव घेऊन प्या. त्रास तुमचा शंभर टक्के कमी होतो, पण जाणार नाही, लक्षात ठेवा, त्रास तुमचा कमी होईल मित्रांनो. हा उपाय करा, हा उपाय केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटून जाईल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. पुन्हा एकदा नक्की दुसऱ्या टॉपिकवर नक्की आपण भेटूयात. असेच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर तुम्हाला देवाविषयी कौल घ्यायचा असेल, कुठली भानामती करणी वगैरे तुम्हाला लावली असेल, गेनमाळविषयी वाऱ्याविषयी शंका असेल, जर तुम्हाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटे दिलेला आहे ते आटे वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, मात्र लक्षात ठेवा. मांढरच्या काळूबाईचं चांगभले, सुरूच्या धावजी पाटलाचं चांगभले, आई राजा उदे उदे येडसरीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका मित्रांनो. आणि मित्रांनो कमेंट करा, जर तुम्हाला काय शंका विचारायची असेल तर कमेंट करा, त्याच्यावर अभ्यास करून रिसर्च करून लवकरात लवकर व्हिडिओ देखील बनवला जातो. असं नाही की मित्रांनो तुमची कमेंट केली आणि दादा आमचे व्हिडिओज बनवत नाहीत, नाहीत मित्रांनो. मी एखाद्या जरी मदत केली आणि एखाद्याला तर मी हुशार केलं ना तरी माझ्या स्वतःसाठी मी अभिमानाची गोष्ट मानतोय, मात्र लक्षात ठेवा. त्यासाठी कमेंट करा, लवकरात लवकर तुम्हाला पण देखील त्याच्यावर त्या टॉपिकवर व्हिडिओ देखील बनवला जाईल. धन्यवाद.